मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जे महिला पात्र आहेत अशा महिलांना ई के वाय सी करते वेळेस काही प्रॉब्लेम येत आहेत आणि हा जो प्रॉब्लेम आहे तो तुमच्या आधार कार्ड रिलेटेड आहे. ज्या महिलेने अगोदर जे फॉर्म भरले होते आणि आता त्या आधार कार्डमध्ये काही चेंजेस केले आहेत, तर अशा महिलेंना आता ई के वाय सी करते वेळेस काही एरर येत आहे. काही महिलांची ई के वाय सी सक्सेस पूर्ण होत आहे, परंतु काही महिलांची आधारमुळे ई के वाय सी होत नाही आणि सध्या ते पोर्टल पण व्यवस्थित चालत नाही आहे. शक्यतो रात्रीच्या वेळेसच तुम्ही ई के वाय सी करू शकता, परंतु ज्या महिलेने आधार कार्डमध्ये काही करेक्शन केले आहेत आणि काही अपडेट केले आहेत आधार कार्डमध्ये, व्यवस्थित ऐकून घ्या. ज्या महिलेने आधार कार्डमध्ये काही करेक्शन केले आहेत, काही अपडेट केले आहेत, अशा महिलेची K Y C K Y C जो आहे तो के वाय सी होत नाही. काही ना काही तिथे एरर, काही ना काही तिथे प्रॉब्लेम येत आहे किंवा मिसमॅच होत आहे. ज्यावेळेस आपण आधार नंबर टाकतो के वाय सी करते वेळेस, ज्यावेळेस आपण आधार नंबर टाकतो त्यावेळेस ओ टी पी, काही महिलांना ओ टी पी येते, परंतु ओ टी पी टाकल्याच्या नंतर तिथे fail verification O T P असं पण एरर येतो. आणि काही महिलेने जे डॉक्युमेंट बरोबर दिले आहेत आणि त्या महिलेचे आता पण डॉक्युमेंट बरोबरच आहेत, त्यांनी काही आधार कार्डमध्ये काही करेक्शन केलेले नाहीत, तर अशा महिलेची के वाय सी ही पूर्ण सक्सेस होत आहे. आणि ज्या महिलेने आधार कार्डमध्ये काही ना काही चेंजेस केले आहेत अशा महिलेंना आता ई के वाय सीचा प्रॉब्लेम येत आहे. तर सरकारने याबद्दल काही अपडेट आणखी दिले नाहीत, घाबरायची काही गरज नाही. आणखी दोन महिने आहेत ई के वाय सी करण्यासाठी, घाबरायची काही गरज नाही. लवकरात लवकर यावर पण काही मार्ग निघेल. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही एक छोटीशी माहिती होती जे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, कारण हा जो एरर आहे काही महिलेने आधार कार्डमध्ये अपडेट केल्यामुळे येत आहे. मी वैयक्तिक काही महिलांची के वाय सी करत होतो त्यावेळेस असा एरर येत होता आणि ज्या महिलेचे डॉक्युमेंट ओके आहेत अशा महिलेची के वाय सी ही होत आहे. आणि ज्या महिलेने आधार कार्डमध्ये काही करेक्शन केलेले आहेत परंतु त्यांना हप्ता आलेला आहे आणि आता के वाय सी करते वेळेस काही ना काही प्रॉब्लेम येत आहेत, तर यावर काही ना काही अपडेट नक्की निघेल. धन्यवाद.